नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो ब्लाऊजच्या बाहीची डिझाईन आपल्याला पाहायची आहे, जेणेकरून तुम्हाला जर तुमच्या ब्लाऊजला डिझाईन बनवायची असेल तर तुम्हाला काही डिझाईन सुचत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन अगदी सोप्या पद्धतीत बनवून घेऊ शकता. छोटी बाही आहे, छोट्या बाहीला पण कशा पद्धतीने डिझाईन बनवायची आहे ते तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याच्या नंतर तुमच्या ब्लाऊजला स्वतःच्या किंवा कस्टमरच्या ब्लाऊजला तुम्ही बनवून घेऊ शकतात. तर अगदी सरळ सोप्या अगदी कमी वेळेमध्ये तुम्हाला डिझाईन जी आहे ती सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील त्यांनी आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब या कारणासाठी करायचं आहे जेणेकरून मी जे जे व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहिल्याच्या नंतर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सुरुवात करण्या अगोदर माझ्याकडं रेडीमेड पेपर कटिंग अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला कटोरी ब्लाऊजची किंवा प्रिन्स कट ब्लाऊजची, फोरटक्स ब्लाऊजची पेपर कटिंग ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही मेन्शन करायचं आहे आणि सर्व काही माहिती घ्यायची आहे. चला तर मैत्रिणींनो, सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण साधी बाही जी आहे ती कट करून घेतलेली आहे. जेणेकरून आपण ज्या पद्धतीने साधी बाही कट करत असतात त्याच पद्धतीने मी इथे वरची ब्लाऊजची जी बाही आहे ती पण कट केलेली आहे आणि अस्तर पण मी इथे कट केलेला आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने कट केलेला आहे. आता आपल्याला डिझाईन बनवायची आहे तर कशी बनवायची आहे तर ते तुम्हाला इथे मी व्यवस्थित असं सांगणार आहे. पाहू शकतात आता इथे मी बॅक साईडचा पार्ट आणि पुढचा जो पार्ट आहे तोही मी कट केलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, या साईडपासून आपला हा मध्य जो आहे मध्याच्या साईडपासून आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि या पद्धतीने उभाही आपल्याला 1 इंच मार्किंग करायचं आहे. तर आपण अशा पद्धतीने हा बॉक्स जो आहे तो आपला तयार झालेला आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो पॉईंट आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. पाहू शकतात आपला हा पॉईंट कुठं आलेला आहे, अशा रीतीने आपला इथे व्यवस्थित असा हे भाग जो आहे तो आलेला आहे. आता आपल्याला हा पॉईंट जो आहे तो हा पॉईंट आपल्याला काय करायचा आहे, याचा हे या पद्धतीने आपल्याला इथे डिझाईन बनवून घ्यायचे आहे. तर आपण हे 2 इंचाचं घेणार आहे, 2 इंचाचं आपल्याला मार्किंग करायचं आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने इथे 2 इंचाची मार्किंग केलेली आहे. म्हणजे आपल्याला हे 2 इंच घेतलं तर आपल्याला इथे किती येणार आहे, 1 इंच, 1 इंच येणार आहे. तर आपल्याला इथंही 1 इंचाची अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने हा बॉक्स तयार करायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपण हा बॉक्स जो आहे तो तयार केलेला आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. कट कशा पद्धतीने करायचं आहे, आपल्याला इथून कट करून घ्यायचं आहे.
हे पहा, या पद्धतीने कट केलेला आहे आणि आपल्याला हा चेक्स जो आहे तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपण हे कट करून घेतलेलं आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्याला ही डिझाईन जी आहे ती बनवून घ्यायची आहे. आता इथे स्टिच केल्याच्या नंतर आणखीन आपल्याला इथं पाव पाव इंच जो कपडा आहे तो जाणार आहे. मग आता आपल्याला मेन जो ब्लाऊज पीस आहे आपला तो घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे मेन ब्लाऊज पीस जो आहे तो घेत आहे. तर अशा पद्धतीने हे इथं घेतलेलं आहे. आता आपण ही पुढची बाजू आहे, पाठीमागलची बाजू आहे, तर अशा पद्धतीने आपण हे ठेवून घ्यायचं आहे. ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, स्टार्टिंग शिलाई जी आहे ते आपल्याला इथून स्टार्ट करायची आहे. इथेही या पद्धतीने आपल्याला ही पूर्ण जॉईंट करून घ्यायचं आहे. तर हे मी जॉईंट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने हे टिच करून घेतलेलं आहे. आता हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपण हे कट करून घेत आहेत. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, छोटासा आपल्याला इथे जिथे जिथे कोन आहे तिथे तिथे आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. इथे कोन आहे, इथे कट मारायचा आहे, इथे कट मारायचा आहे आणि इथे कट मारायचा आहे. आणि हे जे बाही आहे ते आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण हे कोन जे आहे ते या पद्धतीने बाहेर काढून घेणार आहेत आणि ही बाही जी आहे ते आपण पलटवून घेणार आहेत. पाहू शकतात अशा पद्धतीने तुम्ही कशाच्याही साहाय्याने व्यवस्थित असे टोक जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे आपला हा आकार जो आहे तो व्यवस्थित असा आला पाहिजे फिनिशिंगमध्ये. त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असे टोक जे आहे ते काढून घ्यायचे आहेत. पाहू शकतात या पद्धतीने घ्यायचे आहेत. त्यानंतर आता हे झालेलं आहे आपलं, या पद्धतीने आपण पलटवून घेतलेलं आहे. आता आपण इथे दाब शिलाई देणार आहे. पाहू शकतात इथे आपल्याला दाब शिलाई ॲड करायची आहे. तर हे दाब शिलाई मी इथे घेत आहे. तर हे पाहू शकतात अशा पद्धतीने आपली ही शिलाई जी आहे ती झालेली आहे. याला तुम्ही डबल शिलाई मारून घ्यायची आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपली ही बाही जी आहे ती तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला छोटेसे मणी लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत, पाहू शकतात. आपल्याला तीन तीन मणी लावून घ्यायचे आहेत इथे. तर आपण हे लावून घेणार आहे. तर या सुईच्या धाग्याने आपल्याला इथे अशा पद्धतीने हे मणी जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण इथे मणी जे आहे ती ॲड केलेले आहेत, पाहू शकतात. तर अशी सुंदर अशी आपण ब्लाऊजची बाहीची डिझाईन जी आहे ती बनवलेली पाहू शकतात मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत तेही आपल्याला कट करून टाकायचे आहेत, जेणेकरून आपला फिनिशिंगमध्ये ब्लाऊज जो आहे तो खूप सुंदर असा आला पाहिजे. त्यासाठी आपल्याला हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते कट करून टाकायचे आहेत. तर पाहू शकतात फिनिशिंगमध्ये आणि वेअर केल्याच्यानंतर असा ब्लाऊज जो आहे तो हे खूप सुंदर असा दिसतो. तर तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशा पद्धतीने डिझाईन बनवून घेऊ शकतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला डिझाईन आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.